हायवेवरील जबरी चोरी करणारा चोरटा जेरबंद मिर्जेतील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याची कारवाई सोलापूर ते कोल्हापूर हायवेवरील अर्जुनवाड फाट्यावर जबरी चोरी करणाऱ्या चोरट्याला जेरबंद करण्यात आला आहे आरोपी सुमित काळे याला अटक करून त्याच्याकडून घड्याळ सोन्याचे दागिने आणि चाकू असा एकोणचाळीस हजार रुपयांचा मुद्माल जप्त करण्यात आला आहे मिर्जेतील महात्मा गांधी चौक गा, पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी कारवाई केली आहे मिरज अर्जुनवाड रोडवर रस्त्याच्या कडेला थांबलेल्या कारचा दरवाजा उघडून तीन आरोपींनी चाकूचा धाक दाखवून जबरी चोरी केली होती याबाबत महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता तपास चालू असताना तपास पथकातील पोलीस कॉन्स्टेबल जावेद शेख आणि पोलीस कॉन्स्टेबल मोसेन टिनमेकर यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की दाखल गुन्ह्यातील मुद्देमालाप्रमाणे काही मुद्देमाल सुमित काळे हा विक्री करण्याकरिता मिरजेतील नशेमन हॉटेल जवळ येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली त्यानंतर तपास पथकाने सापळा रचून आरोपी सुमित शत्रुघ्न काळे यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेला वरीलप्रमाणे मुद्देमाल एक टायटन कंपनीचे घड्याळ एक सोनेचे मनी मंगळसूत्र एक सोनेची अंगठी आणि गुन्हा करतेवेळी वापरलेला चाकू असा मुद्देमाल जप्त करण्यात आला सदर आरोपी हा सध्या पोलीस कस्टडीत असून त्याच्याकडून अधिक तपास सुरू आहे सदर कामगिरी ही सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव श्रेणी पोलीस उपनिरीक्षक धनंजय चव्हाण पोलीस कॉन्स्टेबल सूरज पाटील पोलीस कॉन्स्टेबल अभिजित धनगर पोलीस कॉन्स्टेबल जावेद शेख पोलीस कॉन्स्टेबल मोसिन टिनमेकर पोलीस कॉन्स्टेबल विनोद चव्हाण पोलीस कॉन्स्टेबल बसवराज कुंदगोळ यांनी कौशल्यपूर्वक कामगिरी पार पाडलेली आहे गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव हे करीत आहेत महानकर निपसाठी आदी माने मिरज ताज्या बातम्यांसाठी महानकरीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा